हे फक्त ऐकायचं साधन आहे. म्हणून मायबाप जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. कसेही असतील मायबाप आपले, गरीब असतील, श्रीमंत असतील, कसेही असू द्या, मायबाप हे मायबाप आहे. काय केलं नाही बापानं माझ्याकरता सांगा ना. प्रत्येकानं आपल्या मुलाकरता काहीतरी का होईना पण केलेलं आहे. हो, मुलींकरता केलेले आहे. आणि सगळ्यात जास्त प्रेम बापाचं कुणावरती असेल तर ते मुलींवरती असतं, हे लक्षात घ्या. मी मागाशीच प्रसंग सांगितला, बापाच्या अंगावरून त्या टिपरचं दोन चाकं गेले तरी बाप सांगतोय लेकराला माझ्या वाचवा. बारामतीत घडलेली घटना आहे रविवारी. हो, माझ्या लेकरांना वाचवा. हो, हा एक बाप लेकरांना वाचवा म्हणणार आहे आणि आपला मुलगा आणि आपल्या नाती जेव्हा घरी गेले हे पाहून जीव सोडणारा बाप तो घरी आहे. महाराज, चार कुटुंबातली लोक एका दिवशी गेले. बाप काय असतो हे लक्षात घ्या. बापाचा जर पाय दुखायला लागला ना महाराज, लेकराला तेवढं दुःख होणार नाही. पण मुलाचा जर पाय दुखत असेल, मुलाला ठेच लागली असेल तर बापाच्या डोळ्यामधून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. हा बाप आहे, हा बाप आहे. पण बापाचा विसर पडला महाराज, काही लोकांना विसर पडला. हो, काही लोक म्हणतात बापानं माझ्याकरता काय केलं. एक लक्षात घ्या, ज्यांना वाटतं ना बापानं माझ्याकरता काय केलं, त्यांना उद्यापासून बापानं कमवलेल्या इस्टेटीत हक्क दाखवायचा नाही. जे बापाने घर बांधलंय त्या घरात राहायचं नाही. जे बापानं शेत आपल्याकरता कमवून ठेवले त्या शेतात राहायचं नाही. बापाच्या अकाउंटवरती जो काही बँक बॅलन्स आहे त्याच्यावर हक्क आपला दाखवायचा नाही. आणि मग तुम्ही जीवन जगून दाखवा. एवढं सोडा, अहो त्या बापानं हाडाचं काळ केलेत महाराज, रक्ताचं पाणी केलंय आणि तुम्हाला शिक्षण देऊन नोकरीला लावलंय, लावलंय ना त्या बापानं. हो, लोकांच्या बांधाला बाप कामाला गेलाय आणि त्या ठिकाणी आपल्या संसाराकरता पै पै जमा केली आहे महाराज. हो, आज या लेकरांना, दोन्ही लेकरांना बाप आठवल्याशिवाय राहणार नाही. बरेच दिवस बाप घरात होता, असू द्या, पण आजूबाजूच्या लोकांची घराकडे वाईट नजर येण्याची महाराज डेअरिंग नव्हती. का तर बाप घरात असू द्या पण बाप जिवंत होता, बाप जिवंत होता. म्हणून कसंही असू द्या, त्या बापाची सेवा केली पाहिजे. ऐका, बाप काय असतो ऐका, बापाने आपल्या करता काय केलं हे ऐका.
जर कधी दिवाळीच्या सणाला तुम्ही आलात ना घरी, आठवा कधीतरी आपला बाप, आठवा कधीतरी आपली आई. मुलींनी आठवा आपली आई, आपले वडील, आणि मुलांनाही आठवा आपले आई वडील. कधी मुलगी दिवाळीच्या सणाला आलीत ना, जावई बापूची गाडी दारात यावी, आईनं काम हातातलं सोडून महाराज किचन मध्ये जावं आणि त्या किचन मध्ये जाऊन भाकरीचं टोपलं उघडून त्या तव्याला काळं लावावं, त्या ठिकाणी त्या भाकरीच्या तुकड्याला आपल्या लेकरावरती उतरून टाकावा तुकडा. हो, ते आईबाप असतात. हो, आणि बापाचं छत्र या दोन्ही लेकरांच्या जीवनातून हरवलंय, लेकीच्या जीवनातून हरवलंय. कसे असतील आपले आई वडील? गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, दारू पिणारे असू द्या, हरकत नाही, राग राग करू नका. हो, पित असतील दारू ना, पिऊ द्या. हो, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांचा सांभाळ करा, सांभाळ करा, राग राग करू नका. जर त्यांनी तुम्ही जन्मल्या जन्मल्या जर तुमचा रागराग केला असता आणि घराच्या बाहेर ठेवला असतं तर तुम्ही काय केलं असतं? नेलं असतं ना लांडग्याने उचलून महाराज, कुत्र्यांनी फाडलं असतं तुम्हाला नेऊन. पण माय बापानं तुमचा रागराग केला नाही महाराज, नाही केला रागराग महाराज, नाही केला रागराग. कायम तुमचा सांभाळ केलाय मायबापाने, कायम सांभाळ केलाय. म्हणून मायबापाची सेवा करा. हो, आणि हा सांगण्याचा अधिकार त्यांनाच आहे जे मायबाप सांभाळतात त्यांना. इथं आमच्यात बी बरेच जण आहेत असे. हो, महिना महिना आईबापाची गाठ पडत नाही ना. आई माझी मायेचा सागर, सागर वाहून गेला महाराज, आता सागर नाही राहिला. हो, म्हणून माईबापाची सेवा करा. वेळ होऊन गेलेला आहे. हो, मला एवढं बोलता येईल. आता तुम्ही युट्यूबवरती तर रोज पाहताय कीर्तन, युट्यूबवर मोबाईलवरती बघून सुद्धा तुमच्या डोळ्यात पाणी येत आहे. मग इथं तर दहा वेळा येईल महाराज. म्हणून जास्त वेळ घेणार नाही, वेळ झाला. आई वडिलाची सेवा करा, दुसरं काही करू नका. काही लोक म्हणतात महाराज आम्ही काशीला गेलो, आम्ही तीर्थयात्रेला गेलो, आम्ही अमकीकडे गेलो, आम्ही तमकीकडे गेलो. एक लक्षात घ्या, माईबाप घरात जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुठल्याच तीर्थयात्रेला जाण्याची गरज नाही. माई बापे केवळ काशी आणि तिने न जावे तीर्थाशी, त्याला तीर्थाला जायची गरज नाही. हो.